हे कशातच दिसलं नाही ना. एकाएकी एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही. ही याच्या नावावर केली, गुंडगिरी याला करायला लावली, सत्तेचा गैरवापर यांनी केला, करायला लावला धनंजय मुंडेंनी, आणि याच्या नावावर ठेवली. मेला तर तू मर, गुतला तर तू गुत. हे डाव यांनी साधला आणि आमच्या सुखी संसार चाललेला संतोष भाईचा खून आणि बळी यांनी घेतला. आणि आज संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले. बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो, गैरवापर करतो. बेस्ट, चांगलं केलं. एक आरोपीला आणि आंदोलन करत्या लोकांना जाऊन भेटतो, तुला टाइम नाही मिळाला का? संतोष भैयाचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी, तुला टाइम नाही मिळाला संतोष भैयाच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला? तिकडे नाही जाता आलं. मी न्याय नाही मागायचा, मी जातीवाद केला, फोटोला जोडे मारतात. मी जातीवाद कोणता केला का? काय संबंध यांचा माझ्या फोटो जोडे मारायचा? मी संतोष भैयाला गरीबाच्या लेकराला न्याय नाही मागायचा का? तुमच्यासारखं आरोपीच्या बाजूला उभं राहायचं काय मी?